नमस्कार, सर्व शर्यतप्रेमींचे या चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आत्ताच रहाटणे येथे मैदान पार पडलेले आहे आणि या मैदानावर बकासूर आणि सर्जाला निकाल देण्यात आलेला नाही. तर या पुढील बकासूरचे मैदान हे कोणते असू शकते? तर मित्रांनो, बकासूर आणि सर्जा हे रहाटणी मैदानावर सेमी क्रमांक सातमध्ये धावत असताना त्यांची गाडी लॉबी टच झाल्याचा निकाल आयोजकांकडून देण्यात आला. परंतु ती गाडी लॉबी टच ज्या वेळेला विजयी झाल्यानंतर खड्ड्यात चाक गेले होते आणि नंतर ती लॉबी टच झाली होती, त्या अगोदर गाडी ही सेमी क्रमांक सातमध्ये विजयी होती. तर मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ आणि वैभव साळुंके यांनी असेच सांगितलेले आहे की आमची गाडी विजयी होती रहाटणे मैदानावर सेमीमध्ये, परंतु आम्हाला निकाल देण्यात आलेला नाही. तर मित्रांनो, आता पुढील बकासूरचे मैदान हे सत्तावीस तारखेचे आहे. आई पद्मावती यात्रेनिमित्त पद्मावती केसरी दोन हजार चोवीस एक आदत एक बैल असे हे मैदान होत आहे. या मैदानावर बकासूर हजर असणार आहे बुधवार दिनांक सत्तावीस तीन दोन हजार चोवीस रोजी हे मैदान होत आहे. आंग्रेवाडी, भूगाव, मुळशी, जिल्हा पुणे येथे. प्रवेश फी असणार आहे एक हजार रुपये. या मैदानावर बश बक्षिसे या प्रकारे आहेत. ती म्हणजे शाईन गाडी आहे प्रथम क्रमांकासाठी, दुसऱ्या क्रमांकासाठी सुद्धा शाईन गाडी आहे, तिसऱ्या क्रमांकासाठी एक्केचाळीस, चौथ्यासाठी एकतीस, पाचव्यासाठी एकवीस, सहाव्यासाठी पंधरा आणि सातव्यासाठी अकरा अशा प्रकारे बक्षिसे आहेत. कदाचित त्या अगोदर होणाऱ्या पंचवीस तारखेच्या मांडाई माता केसरी या मैदानावर सुद्धा बकासूर येण्याची शक्यता आहे. या मैदानावर पंचवीस तारखेच्या जर बकासूर आलेला नसला तर सत्तावीस तारखेच्या मैदानावर बकासूर हा शंभर टक्के असणारच आहे. आणि या मैदानावर बक्षिसेही चांगले आहेत. प्रथम क्रमांकासाठी शाईन गाडी आहे आणि दुसऱ्या क्रमांकासाठी सुद्धा शाईन गाडी आहे. तसेच प्रत्येक बक्षिसामागे दोन मानाच्या ढालीसुद्धा असतील आणि त्याचबरोबर या मैदानावर टॉपचे बैलसुद्धा येणार आहेत. त्याचबरोबर बकासूरसुद्धा असणार आहेत. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करा.